संक्रांती आता पतंग उडवत आहे. फिर से लगाव नहीं तो चला. संक्रांती संक्रांती संक्रांतीनिमित्त आता पतंग उडत आहेत. पतंग उडत असताना मांजाचा वापर करू नका. कुणी वापर करत असेल किंवा विकत असेल तर आम्हाला तात्काळ कळवा, त्यावरती आम्ही त्वरित कारवाई करू. कुणालाही मांजाचा वापर करता येणार नाही, असे आवाहन मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी केले.
सर्व छत्रपती संभाजीनगर वासियांना नमस्कार. आता पतंग उडवण्याचा मौसम सुरू झाला. पतंग उडवण्याची जरी चांगला बाब असेल, परंतु त्याला वापर करणारे नायलॉन मांजामुळे दररोज कुठले तरी पक्षी, प्राणी आणि काही ठिकाणी तर माणसांचा गळा कापून मृत्युमुखी पडतात. जे पतंग उडवतात ते मौजमस्तीने उडवत असताना कदाचित तुमचेच नातेवाईक किंवा तुमचेच मित्राचा किंवा तुमचेच आप्तमित्रांचा लोकांची अशी दुर्दैवी घटना होऊ शकतं. यासाठी सन्मान्य न्यायालयाने सुद्धा कठोर कारवाई करण्याची सूचनाही दिलेली आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण नायलॉन मांजाचा वापर करू नये आणि याही आवाहन करतो की कुठेही असे नायलॉन मांजा विक्री करत असल्यास निदर्शनास आला तो आम्हाला गोपनीय माहिती आपण द्यावा. तुमचं नाव गोपनीय ठेवण्यात येतील आणि शंभर टक्के त्यांच्या दुकानाच्या विरुद्ध एकदम धडक कारवाई करून त्या दुकान सील केलं जातील. अनधिकृतपणे असेल त्याला तोडण्यातही येतील आणि आपल्या एक इन्फॉर्मेशनमुळे कदाचित कोणाच्या तरी जीव वाचू शकतो. आणि नक्कीच माझ्या छत्रपती संभाजीनगरवासी मला हा इन्फॉर्मेशन देऊन त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्याची भाग पाडतील अशी अपेक्षा. सर्वांना नमस्कार.